नमस्कार सर्वांना, कशा आहात सर्वजण? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Pranit kitchenमध्ये. आज आपण झटपट असे होणारे नूडल्स पाहणार आहोत. हॉटेल रेस्टॉरंटमध्ये तर नूडल्स खाल्ले असतील, पण घरच्या घरी कसे होतात ते मी आज तुम्हाला दाखवणार आहेत. एकदम टेस्टी आणि एकदम झटपट होणारे हे नूडल्स आहेत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. त्या अगोदर सर्वांनी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नूडल्स बनवण्यासाठी मी हक्का नूडल्स घेतलेले आहेत. तर हे चिंग्स कंपनीचे नूडल्स आहेत, तुम्ही कोणत्याही कंपनीचे यूज करू शकता. तर एका भांड्यामध्ये दोन ग्लास पाणी ॲड करायचे आहे. नूडल्सचं पॅकेट कट करून याच्यामध्ये नूडल्स टाकून द्यायचे आहेत. व्यवस्थित हे नूडल्स आपल्याला एक पाच ते सहा मिनटं छानपैकी शिजवून घ्यायचे आहेत. तर बघू शकता पाण्याला छानपैकी उकळी आलेली आहे आणि नूडल्स पण सुट्टे व्हायला लागलेले आहेत. आणि नूडल्स असे चिकटू नये म्हणून आपण ह्याच्यामध्ये एक चम्मच तेलही ॲड करू शकता. तेल टाकल्यामुळं कसं नूडल्स एकदम सुट्टे होतात आणि एकमेकाला चिकटत पण नाही, त्याच्यामुळे तुम्ही ह्याच्यामध्ये तेल ॲड करू शकता. एक पाच मिनिटानंतर ना गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि नूडल्स जे आहेत ते दुसऱ्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घ्यायचे आहेत. एक ऐंशी ते नव्वद टक्के आपले नूडल्स शिजले की त्याला आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात आणि त्यानंतरनं या भांड्यातून आपण थंड पाण्यामध्ये हे नूडल्स टाकून देणार आहोत. थंड पाण्यामध्ये टाकल्यामुळे ह्याचा चिकटपणा पण दूर होतो आणि एकदम मोकळे सुटसुटीत हे नूडल्स होतात. तर हे दोन मिनटं त्याला थंड पाण्यामध्ये ठेवायचं आहे. यानंतर ना या नूडल्सला एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तर पाण्यातून हे नूडल्स एका मोठ्या थाळीमध्ये काढून ट्रान्सफर करून घ्यायचे आहे, जेणेकरून हे नूडल्स आपले एकदम मोकळे फडफडीत होतील आणि याचा चिकटपणा पण दूर होईल. या नूडल्सला भांड्यामध्ये काढल्यावरती त्याला फॅन खाली ठेवा किंवा अशा मोकळ्या हवेमध्ये ठेवलं तरी चालेल. ही स्टेप फॉलो केल्यामुळे बनवताना नूडल्स अजिबात चिकट होत नाहीत, एकदम मोकळे सुटसुटीत होतात. तर आता आपण नूडल्स बनवण्यासाठी कोणत्या व्हेजिटेबल घेतलेले आहेत ते पाहूयात. तर त्यासाठी मी गाजर घेतलेला आहे, थोडंसं कोबी घेतलेलं आहे, शिमला मिरची, दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेले, सात आठ लसणाच्या पाकळ्या त्यांनाही बारीक चिरून घेतले, कांद्याची पात आहे, कांद्याच्या पुढचा जे का पातीचं जे व्हाईट कलरचा कांदा असतो तो पण यूज केलेला आहे. त्याचसोबत मी हिरव्या कलरची कांद्याची पात पण घेतलेली आहे, थोडीशी अर्धी वाटी कांद्याची पात आहे, गार्निशिंगसाठी यूज करणार आहे. सोबतच आपण नूडल्स बनवताना पण त्याच्यामध्ये हे कांद्याची पात यूज करणार आहोत. एकदम टेस्टी लागते कांद्याच्या पातीमुळे नूडल्स. आणि अर्धा इंच अद्रकचा तुकडा घेतलेला, त्याला पण बारीक खिसून घेतलेला आहे. गॅसवरती पॅन ठेवून देऊयात आणि पॅन छानपैकी गरम झाला की त्यात यामध्ये एक मोठा चम्मच तेल ॲड करून घ्यायचा आहे. तेल टाकल्यानंतर अद्रक, हिरवी मिरची आणि जो लसण आपण बारीक कट करून घेतलेला होता तो याच्यामध्ये टाकून द्यायचा. चांगला खरपूस असा त्याला परतून घ्यायचा आहे, त्याचा कलर चेंज होईपर्यंत. त्यानंतर ना कांद्याच्या पातीचा जो व्हाईट कलरचा पुढचा भाग होता म्हणजे व्हाईट कांदा तो याच्यामध्ये टाकून द्यायचा आहे. तर मी कांद्याच्या पातीचा कांदा यूज केला होता, त्याच्यामुळे दुसरावाला लाल कांदा मी ह्याच्यामध्ये ॲड केलेला नाही आहे. तर त्यालाही व्यवस्थित परतून घ्यायचं. बाकीच्या व्हेजिटेबल्स ह्याच्यामध्ये आपण ॲड करून घेणार आहोत. तर त्या व्हेजिटेबल्समध्ये मी थोडासा कोबी टाकलेला आहे, शिमला मिरची टाकलेली आहे, थोडंसं गाजर टाकलेलं आहे. आता गाजर मार्केटमध्ये भरपूर येते, तर गाजराचा हलवा वगैरे त्याची पण रेसिपी मी चॅनलवरती टाकलेली आहे, तर तिथं जाऊन चॅनलवरती नक्की पहा. आणि आवडला तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आपल्या ज्या व्हेजिटेबल्स होत्या त्या पण छानपैकी परतून झालेल्या आहेत. जास्त काही परतायचं नाही आहे, मिनिमम एक मिनिटभर आपल्याला ह्या व्हेजिटेबल्स परतून घ्यायचे आहेत. वरून चवीप्रमाणे मीठ ॲड करून घ्यायचं. जे शिजलेले नूडल्स होते त्यांना वा हवेशीर आपण ठेवलेलं होतं, ते नूडल्स आपण याच्यामध्ये ॲड करून घ्यायचे. ग्रीन चिली सॉस टाकायचा, रेड चिली सॉस टाकायचा, अंदाजाने टाका, कमी जास्त तिखट खात असतात त्याप्रमाणे तुम्ही ह्याच्यामध्ये तुम्ही ग्रीन चिली सॉस आणि रेड चिली सॉस टाकू शकता. वरून दोन चम्मच डार्क सोया सॉस टाकायचा आहे. एक ते दीड चमच ह्याच्यामध्ये शेजवान सॉस ॲड करायचा आहे. वरून विनेगर टाकायचं. टोमॅटो केचप असेल तर टाका, नसेल तर डायरेक्ट स्किप करून द्या. एक मिनिटभर परतून घ्यायचे सगळे नूडल्स आणि त्यानंतर याच्यामध्ये गार्निशिंगसाठी थोडीशी कांद्याची पात टाकायची आणि पुन्हा एक दोन मिनिटभर परतून घ्यायचे.
तर बघू शकता एकदम झटपट असे रेस्टॉरंट टाईप घरच्या घरी नूडल्स रेडी झालेले आहेत. तरी मी ह्याला ताटामध्ये वाढून घेतलं. वरून गार्निशिंगसाठी थोडंसं मी ह्याच्यावरती कांद्याची पात टाकलेली आहे आणि बारीक स्लाईसमध्ये कट केलेला कोबी ॲड केलेला आहे. याच्यासोबतच मी थोडेसे मंचुरियन्स पण बनवलेले होते, मंचुरियन ग्रेव्ही केलेली होती, तर त्याचाही व्हिडिओ चॅनलवरती लवकरच येईल. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, माझे नूडल्स कसे वाटले बनवलेले ते कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या फॅमिलीमध्ये पण बनवून खाऊ घाला, लहान लेकरांना खाऊ घाला. आपल्या चॅनलवरती अजूनही छान छान रेसिपीचे व्हिडिओ आहेत, तर चॅनलवरती जाऊन ते व्हिडिओही नक्की चेक करा. आणि अजून छान छान रेसिपीचे व्हिडिओ चॅनलवरती येणार पण आहेत, त्याच्यामुळे बेल आयकॉनला पण क्लिक करा, म्हणजे माझा व्हिडिओ आला की तुम्हाला लगेच नोटिफिकेशन येईल. मी व्हिडिओ बनवण्यासाठी खूप मेहनत घेते. तुम्हाला माझी मेहनत, माझ्या रेसिपी, माझे व्हिडिओ जर आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुमच्या फॅमिली मेंबर्समध्ये व्हिडिओ शेअर करा, त्यांना पण चॅनलला सबस्क्राईब करायला लावा, लाईक करायला लावा, शेअर करायला लावा, कमेंट करायला लावा. तुम्ही पण करा. आणि दादा आता एक घास खाऊन जावा. आता आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.